अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो।
Music.
Dekha Tainu Pehli Baar वे होने लगा दिल बेकरार वे, रब्बा मैनू की हो गया। लश्कारा लश्कारा तेरी।
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आणि एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलोय सोप्या पद्धतीने एडिटिंग, आणि ते पण आपल्या मायबोली Marathi भाषेत. तर मित्रांनो, तुम्हाला पण सोप्या पद्धतीने एडिटिंग शिकायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवर सेट करा, कारण मी सोडलेले व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आपल्या व्हिडिओची. तर लगेच सबस्क्राईब करून टाका भावांनो.